प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार न्यूजच्या दणक्याने प्रशासनाला आली जाग. प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार न्यूज यांच्या वतीने गेल्या आठवड्यात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जलजीवन पाणीपुरवठा योजना कोल्हापुरातील कार्यालयात भेट देऊन तारदाळ व खोतवाडी गावातील जलजीवन मिशन पाणीपुरवठा योजनेचे काम गेले 7-8 महिन्यापासून बंद आहे. सदरच्या योजनेची मुदत संपलेली आहे. सदरचे काम अजूनही 50%च्या पुढे सरकले नाही. तसेच सोलर पॅनल बसवण्यात आलेले नाहीत. वारणा नदी जॅकवेल पर्यंत पाईपलाईन नेण्यात आलेली नाही. तारदाळ व खोतवाडीसाठी मंजूर झालेल्या सर्व पाचही पाण्याचे टाकीचे काम अजून अपूर्ण आहेत. एवढे कामे बंद असून आपल्या कार्यालयाकडून पुढील कारवाईसाठी काही केले आहात याची विचारणा केली. त्याचबरोबर जीवन प्राधिकरण कार्यालयातून लवकरात लवकर कामाला सुरुवात करू असे सांगण्यात आले होते. ग्रामपंचायत सरपंच, जिल्हा परिषद पंचायत समिती, गावातील नेते मंडळी यांनी जलजीवन प्राधिकरण कार्यालयाशी तत्काळ संपर्क साधला व तत्काळ काम सुरू करण्याची मागणी करण्यात आली व लगेच तारदाळ शहापूर रोडला पाईपलाईन टाकण्याचे काम चालू करण्यात आले. त्यामुळे सदरचे बंद ठेवण्यात आलेले काम लगेच चालू करण्यात आले. त्यामुळे नागरिकांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. परंतु ग्रामपंचायतीच्या सदस्यांना प्रहार जनशक्तीचा वारणा नदीकडून जॅकवेलला पाणी आणणे, सोलर पॅनल बसवणे हे असल्याचे लक्षात आलेले. त्यांनी तत्काळ तारदाळे शहापूर रस्त्यालगत सुरू असणाऱ्या पाईपलाईनचे काम बंद पाडले व जोपर्यंत नदीकडून पाणी येत नाही तोपर्यंत एक इंच जागा उकरू देणार नाही असे जाहीर केले. परंतु ग्रामपंचायत निवडणुकीच्या अगोदर ज्यावेळी कामाची सुरुवात करण्यात आली होती त्यावेळी हे सर्व सदस्य झोपले होते का अशी नागरिकातून प्रतिक्रिया उमटत आहे. तसेच सदर जलजीवन पाणीपुरवठा योजनेचे जवळपास 50% कामे रेंगाळलेली असल्याने सदर योजनेचे पाणी नागरिकांना कधी मिळणार की ही योजना तू तू मैं मैं करून मध्ये बरगळणार हा सर्वात मोठा गंभीर प्रश्न बनला आहे. त्यामुळे भविष्यात प्रहार जनशक्ती पक्षाबरोबर तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावातील नागरिकांनी पाण्याच्या आंदोलनासाठी तयार राहावे लागणार असे प्रहार जनशक्ती पक्षाचे हातकणंगले तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, जिल्हा संपर्क प्रमुख दादासू सुतार, शहराध्यक्ष मार्तंड कांबळे, सचिव आनंदा वाणी, खोतवाडी शहराध्यक्ष नागेश मुळीक, तारदाळ खोतवाडी सरचिटणीस प्रल्हाद माने आदी मान्यवरांनी म्हणले आहे.
ग्रामदेवता न्यूज चॅनल सह कल्याणी चव्हाण.